नमस्कार, News Marathi 24x7च्या बातमी महाराष्ट्राची मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भंडारा जिल्ह्यात 13 सप्टेंबरपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचा आयुष्यावर अक्षरशः घाला घातलाय. फुलोऱ्यावर आलेले धान पीक पावसामुळे झडून गेले, तर 16 सप्टेंबरला पडलेल्या मुसळधार पावसामुळे शेतातील उभे पीक जमीनदोस्त झालेत. शेतकऱ्यांच्या तोंडी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याने शेतकरी हतबल झालेत. याच पार्श्वभूमीवर अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समिती जिल्हा भंडारा यांनी मुख्यमंत्री यांना जिल्हाधिकारी सावंतकुमार यांच्यामार्फत निवेदन दिले. या निवेदनात तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली. या समितीचे अध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, कार्याध्यक्ष विष्णुदास लोणारे, सचिव पुरुषोत्तम गायधने यांच्यासह अनेक शेतकरी यावेळी उपस्थित होते. समितीने स्पष्ट इशारा दिलाय की जर तातडीने नुकसान भरपाई मिळाली नाही तर अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समिती भंडाऱ्यात मोठं आंदोलन करेल. भंडाऱ्यातून आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे. हैदराबाद गॅजेटियरच्या धर्तीवर मराठा समाजाला मिळालेल्या आरक्षणाचा लाभ बंजारा समाजालाही द्यावा अशी मागणी आता तीव्र होत आहे. नांदेडमध्ये 29 सप्टेंबर रोजी जिल्हा कचेरीवर भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चाने सूक्ष्म नियोजन तालुका स्तरावरील बैठकीतून होत आहे. Doctor B. D. Chavan, doctor U. L. Jadhav आणि कार्यकारी सदस्यांनी तांड्या तांड्यात भेट देऊन प्रत्येक कुटुंबाला या मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन केले. आपण सारे एकत्र आलो तर अन्यायाला वाचा फोडू आणि सरकारला मागण्या मान्य करायला भाग पाडू अशा निर्धारासह बंजारा समाज आता पुढे सरसावलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परमेश्वर पेशवे यांनी.
दिल्ली संसद भजीच वो हमारच लकीशा बंजारा जे होतं वसोतो वर जागा साजही सात बार वर जागा होतं नाम हम તમે पुण्य किदे कोणी તમારું પણ किदे जना लदणी हम लागते गे देशामध्ये इंग्रज आले. इंग्रज आल्यानंतर त्यांनी बघितलं बाबा इच्छा प्रस्थापित समाज मारवाडी असेल, कोमटी असेल, ब्राह्मण असेल, बिझनेसवाले धंदेवाले आहेत, एज्युकेटेड लोक आहेत, हे लोकांनी जर स्वीकारलं इंग्रजाला, या लोकांनी इंग्रजाला शिकवलं, पण इंग्रजाला हे माहीत होतं हे लोक आपल्याला गुलाम जर करायचे असतील तर आपल्याला पहिल्यांदा बंजारा समाजाच्या नांग्या ठेचल्या पाहिजे, हे इंग्रजांनी ठरवलं. मग काय केलं, मग जे काही आपण आणत होतो त्याच्यावर टॅक्सेस लावणं चालू केलं आणि टॅक्सेस लावल्यानंतर मग आपला समाज चिडला.
आपला समाज विद्रोह करून बाहेर आला, हत्यारं घेतलेत आपण, आपणच घेतले नव्हे तर संपूर्ण देशाला आपण हत्यार पुरवले. एक नाही, दोन नाही, तीन नाही, 3,64,000 इतके इंग्रजाला जमिनीमध्ये गाडण्याचं काम या देशामध्ये बंजारा समाजाने केलं. झालं आमचं, इथपर्यंत आम्ही आलो. मग काय झालं? मग ते म्हणले हे क्रिमिनल्स आहेत, आम्हाला मारून टाकलंय. इंग्रजाने ठप्पा ठोकला, कुठे जायचं आता त्याने आपल्याला स्पीड ब्रेकर लावलंय. समजा एक भोकरचा माणूस नांदेडला जाता येत नव्हतं, इथं याने कचेरीत द्यावं, कुठं चाललास? नांदेडला, कधी येणार आहे? यावेळेस, त्यावेळेस मध्ये त्याने यावं. म्हणजे तुम्ही जे काही प्रवास करत होते मुक्तपणे, त्याला त्याने ब्रेक लावलं आणि तुमच्या या कपाळावर त्याने असा शिक्का मारला, तो शिक्का तुम्हाला पुसता येत नाही आणि फोडता येत नाही. त्याला क्रिमिनल ट्राईब्स म्हणतात. इंग्रजाच्या काळामध्ये आपण ट्राईबमध्ये आहोत, म्हणजे क्रिमिनल आहोत पण ट्राईब आहोत. आम्ही अतिरेकी आहोत पण आम्ही आदिवासी आहोत. हा त्याच्या मागला इतिहास आहे. ते झाल्यानंतर समोरचा काळ आला, आपण विखुरल्या गेलो, आपण पळून गेलो, आपण जंगल धरले, आपण तांडे वसले. तांडे वसल्यानंतर या देशामध्ये 47ला स्वातंत्र्य मिळालं आणि बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी घटना लिहिण्याची त्या ठिकाणी संधी भेटली आणि 52ला बाबासाहेबांनी सुरुवात केली आणि 56ला बाबासाहेबांनी घटना त्या ठिकाणी संपवली. मग झालं काय बाबा, आम्ही ट्राईबमध्ये आहोत, ट्राईबमध्ये होतो, मग आम्ही का बाहेर आहोत? तर मित्रो, आपला समाज जे मराठवाड्यातला समाज आहे ते संपूर्णपणे निजामाच्या ताब्यात होतं. जरी देश स्वातंत्र्य झाला होता त्यावेळेस आम्ही स्वातंत्र्य झालो नव्हतो. 55ला बाबा, 56ला बाबासाहेबांनी घटना लिहून सादर करून टाकले. बाबासाहेबांनी एक साहेब 35 नंबरच्या क्रमांकावर एक लिहून गेलेत की मला दुसऱ्या देशातल्या लोकांचं सर्वेक्षण करणं किंवा आरक्षण देणं बाबासाहेबांच्या हातात नव्हतं. कदाचित तसं राहिलं असतं तर बाबासाहेबांनी आपल्या घटनेमध्ये ती नोंद केली असती, पण बाबासाहेबांनी 35 क्रमांकावर अशी नोंद केली.
आता वळूया थेट अमरावतीकडे, जिथे भाजप नेते किरीट सोमय्या यांनी त्यांच्या विशेष मोहिमेअंतर्गत आज दौरा केलाय आणि थेट प्रशासनाला प्रश्न विचारलेत. बोगस दाखल्यांच्या मुद्द्यावर त्यांनी अधिकाऱ्यांची झडती घेतली आहे. अंजनगाव सुर्जी तालुक्यात गेल्या काही दिवसापासून बोगस जन्म दाखल्याचे प्रकरण गाजते आहे.
अनेक नागरिकांकडून तक्रारी प्राप्त झाल्यानंतर भाजप नेते किरीट सोमय्या यांनी आज या भागाला भेट दिली. सकाळी ते थेट तहसीलदार कार्यालयात दाखल झाले आणि संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यानंतर ते पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि अधिकाऱ्यांकडे चौकशी केली. यामुळे सोमय्या यांनी स्पष्ट आरोप केले की अंजनगाव सुर्जी येथील दोन मुख्याध्यापकांनी बोगस जन्म दाखले दिले असून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. केवळ एवढंच नाही तर तब्बल 100 संशयित नोंदीही उघडकीस आल्यात. या आधारे संबंधितावर कठोर कारवाई होणार असल्याचे त्यांनी Patrakar Parishad सांगितले. सोमय्या त्यांच्या दौऱ्यामुळे नगर परिषद कार्यालयासमोर मोठी गडबड पाहायला मिळाली. राखीव पोलीस दल, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल आणि स्थानिक पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. मात्र यामुळे सामान्य नागरिकांना याचा मोठा नाहक त्रास सहन करावा लागलाय. कार्यालयात कामासाठी आलेल्या नागरिकांना आपली कामे न करता परत जावं लागले. या दौऱ्यात भाजपचे स्थानिक नेते माजी आमदार रमेश बुंदिले, सुधीर गोळे, विक्रम पाठक, मनीष मेन आणि महिला आघाडीच्या नेत्या नीता पोचरे ह्या देखील उपस्थित होते. मात्र सोमय्या यांच्या या मोहिमेमुळे स्थानिक पातळीवर खळबळ उडाली असून खरोखरच या कार्यवाहीतून बोगस दाखले देणाऱ्यावर किती कठोर पावले उचलली जाते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी.
अंजनगाव सुर्जी येथे मोठ्या प्रमाणात फसवणूक करून बनावटी कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र मिळवण्यात आले आहे. पोलीस, नगर परिषद आणि तहसीलदार तिघांनी चौकशी सुरू केली आहे. पुढच्या 4 दिवसात आणखीन 100 लोकांना आरोपी केले जाणार. ज्यांनी देशाच्या सुरक्षेशी खेळायचा प्रयत्न केला आहे की ज्या माणसाकडे इथे तो पैदा झाला त्याचं एकही कागदपत्र नाही. आधार कार्डवर एक जन्मतारीख आणि अर्जावर दुसरी, या सगळ्यांवर कारवाई होणार.
आतापर्यंत किती झाले सर आता?
अंजनगाव सुर्जीमध्ये मी आतापर्यंत 139ची यादी पुराव्यासह दिलेली आहे. 500 पेक्षा थोडे कमी आदेश देण्यात आले आहेत. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मान्य केलं की त्यांनी व्यवस्थित काळजी घेतली नाही. तहसीलदार कार्यालयात पण चुका झाल्या आहेत आणि या 500चा 500 रद्द करण्याचा आदेश निघाला आहे. पण त्यातनं 100हून अधिक लोकांना माझी माहिती आहे, अंजनगावचा 2 शाळेतला हेडमास्टरनी बोगस शाळेचे दाखले दिले आहेत, त्यांच्यावरही कारवाई होणार. अमरावती शहरात 2 हेडमास्टरची अटक करण्यात आली आहे. अमरावती अंजनगाव येथे पण होणार. ओके.
साहेब, 1900.
आता वळूया यवतमाळकडे, जिथे लालपरी आंदोलनाने आज जिल्हा प्रशासनाला घेराव घातला. एसटी महामंडळातील कर्मचारी, शेतकरी आणि विविध संघटनांनी एकत्र येत आपले हक्क सांगण्यासाठी आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. आज सकाळी यवतमाळ शहरात लालपरी आंदोलन मोठ्या उत्साहात पार पडले. महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांनी थकबाकी पगार, वेतनवाढ आणि कायमस्वरूपी सेवा देण्याच्या मागणीसाठी जिल्हा परिषदेसमोर ठिय्या मांडला होता. त्यामुळे वेतनवाढ आणि कायमस्वरूपी सेवा देण्याच्या मागणीसाठी जिल्हा परिषदेसमोर ठिय्या मांडला. यामध्ये महिलांचा मोठा सहभाग होता. आंदोलनकर्त्यांनी जिल्हा प्रशासनाला ठाम इशारा दिलाय की जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पुढील काळात लालपरी रस्त्यावर धावणार नाही. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणाबाजी करत आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाला धारेवर धरले. यावेळी शेतकरी संघटना आणि स्थानिक नेते यांनीही उपस्थित राहून आंदोलनाला पाठिंबा दिला. कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे की आम्ही न्यायासाठी झगडतोय आणि सरकारने लवकरच ठोस भूमिका घ्यावी. यवतमाळमधील या आंदोलनामुळे जिल्हा प्रशासनावर प्रचंड दाब निर्माण झाला असून पुढील काही दिवसात सरकारने यावर काय भूमिका घेतली याकडे सर्वांचं लक्ष लागले.
आणि त्यांनी एक सांगितलं की जवळ्याला दोन्ही कट पॉईंट मंजूर आहे. त्यांनी तुमच्या डेपोला पत्र पाठवलेलं आहे, पण अद्याप तुम्ही त्या पत्राचं उत्तर त्यांना दिलं नाही. त्यामुळं आज जवळपास 5 वर्ष झाले इथे ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. मी ऍक्सिडेंट क्लेमची माहितीच्या अधिकाराखाली माहिती काढली दारव्यावरून SDPO ऑफिसहून. आजपर्यंत मागील 4.5 वर्षात खूप काही या रोडवर शेलू फाट्यापासून तर जिनिंगपर्यंत खूप काही ऍक्सिडेंट झाले. त्यामुळं हायवे विभागाला एक पत्र काढा आणि जवळ.
आता वळूया अमरावतीकडे, जेथे प्रधानमंत्री पथ आत्मनिर्भर समितीच्या महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. जिल्ह्यातील रोजगार निर्मिती आणि आत्मनिर्भरतेसाठी या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित या बैठकीत विविध शासकीय विभागाचे अधिकारी, उद्योग प्रतिनिधी आणि महिला बचत गट प्रमुख सहभागी झाले होते. बैठकीत ग्रामीण भागातील महिला स्वयंसहायता गटांना कर्ज सुविधा, प्रशिक्षण आणि विपणनाच्या संधी उपलब्ध करून देण्याबाबत चर्चा झाली. याशिवाय जिल्ह्यातील तरुणांना स्टार्टअप आणि उद्योजकतेसाठी आवश्यक ते मार्गदर्शन करण्यावर भर देण्यात आला आहे. या समितीने ठरवले की पुढील 3 महिन्यात किमान 500 युवकांना रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देण्यात येतील. यवतमाळ जिल्ह्यात ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत सामाजिक बांधिलकी दाखवणाऱ्या आदर्श गणेश मंडळाचा सन्मान करण्यात आला. पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या संकल्पनेतून मुळवा येथील ओम गणेश मंडळाचे अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. या उपक्रमात मंडळाने गणेशोत्सव 2025 दरम्यान डीजे मुक्त, नशामुक्त वातावरण राखत सामाजिक उपक्रम राबवले.
नियमाचे काटेकोर पालन केले. पोलीस अधीक्षकांनी त्यांच्या कार्याचं कौतुक केले. या आगामी दुर्गा उत्सव देखील अशा आदर्श उपक्रमाचं पालन करण्याचंही आवाहन केले. या सन्मानाने स्थानिक मंडळांना सामाजिक जबाबदारी आणि नियम पाळण्याच्या दिशेने प्रेरणा मिळाली आहे, ज्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील उत्सव अधिक सुरळीत आणि सुरक्षित होतील. नाशिकमधील सातपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने एका अपहरण प्रकरणात तिघा आरोपींना अवघ्या 24 तासात अटक केली. गुन्हा असा होता की तक्रारदाराला घरातून जबरदस्तीने मारहाण करून 4 चाकी वाहनात बसवले होतं. पोलिसांनी संदीप अलोक कलाल, गणेश राजाराम पगार आणि विजय राजेंद्र अचित्ते यांना ताब्यात घेतले. त्यापैकी संदीप मणियार यांच्यावर आधीपासून 6 गुन्हे दाखल होते, तर गणेश पगार याच्या विरोधात 2 गुन्हे आहेत. उपनगर आणि सातापूर पोलिसांच्या संयुक्त कारवाईत आरोपींना ताब्यात घेतले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त किशोर काळे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शंकर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी पार पडली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे करत आहेत. या कामगिरीमुळे नागरिकांच्या सुरक्षेची जाणीव वाढली असून पोलिसांचे जलद आणि ठोस पाऊल प्रशंसनीय ठरले आहेत.
17 सप्टेंबर रोजी अशा पद्धतीची जी घटना त्या ठिकाणी नाशिकमध्ये दुपारी 2 वाजताच्या सुमारास घडली होती. त्याच्या संदर्भानं सातपूर पोलीस स्टेशन येथे आपण अपहरणाचा गुन्हा देखील दाखल केला होता. याच्यामधल्या आपण ती संबंधित गाडी देखील सीज केलेली आहे आणि याच्यामध्ये एकूण 2 विधी संघर्षग्रस्त बालकांना त्या ठिकाणी आपण ताब्यात घेतलेलं आहे. याच्यामध्ये अजून इतर काही आरोपी देखील निष्पन्न झालेले आहेत, त्यांचा देखील शोध सुरू आहे. लवकरच आम्ही त्यांना देखील ताब्यात घेऊ. मात्र सदरचा प्रकार हा त्या ठिकाणी प्रेम प्रकरणातून झाला होता असं साधारणपणे सकृतदर्शनी निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे आमचं नागरिकांना एकच आव्हान आहे की आपण आश्वस्त राहावं, आपण अशा पद्धतीनं कुठल्याही प्रकारे घाबरून जावं असं कुठलंही वातावरण निश्चितपणानं नाही आहे आणि याच्यामध्ये उर्वरित आरोपितांना देखील त्या ठिकाणी अटक करून आम्ही पुढची कायदेशीर कारवाई जी काय आहे ते करत आहोत.
सर, प्रेम प्रकरणातून
गाडी नेमकी
हे आरोपी नंबर 1 जो अजून अद्याप फरार आहे त्याच्या वापरात ती गाडी होती असं सकृतदर्शन निष्पन्न होतं आणि ते त्यांना घेऊन सध्या तरी असं दिसतंय की त्याला एका पर्टिक्युलर लोकेशनला ते घेऊन जाणार होते आणि साधारणपणे याच्या पाठीमागचा उद्देश फक्त एवढाच होता की त्या संबंधित महिलेसोबतचे असलेले संबंध त्यांनी तोडावे किंवा त्याच्यासोबत संबंध ठेवू नये असा उद्देश होता असं सकृतदर्शनी तरी दिसतंय. मात्र तरी परंतु याच्यामध्ये अधिक सखोल तपासांतेच आपल्याला त्याच्यामध्ये फर्दर काही सांगता येईल.
सर, अपहरणकर्ते त्या मुलीचे किंवा महिलेचे काही नातेवाईक होते का? काय कसं?
पूर्वी ती संबंधित जी महिला आहे ती त्या आरोपींसोबत त्या ठिकाणी पूर्वी राहिलेली पण आहे किंवा राहत होती असं साधारणपणे पाठीमागच्या 3 वर्षापासून दिसून आलेलं आहे त्या ठिकाणी.
आणि याचं लग्न कधी झालं होतं त्या महिलेसोबत?
एक साधारण 6 महिन्यापूर्वीच झालं होतं. 6 महिने पण नाही म्हणता ना, मे महिन्यामध्ये झालं होतं साधारणपणे 2-3 महिने झाले त्याच्यामध्ये.
अच्छा.
ठीक आहे,
आणि मग हे विवाहाचे संबंध तोडून टाकून परत त्याच्याबरोबर जावं असं.
एक्झॅक्टली.
आणि सर, अशीच एक दुसरी घटना घडलेली आहे अपहरणाची, ते नेमकं काय प्रकरण आहे?
अशीच एक घटना काल देखील दिनांक 18 सप्टेंबर रोजी उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी हा प्रकार घडला, परंतु त्याची सुरुवात आपल्याकडे सातपूरमधून झाली होती. त्यामध्ये सातपूर च्या हद्दीमध्ये राहणारा एक युवक आहे, त्याला देखील त्या प्रेम प्रकरणाच्या ह्याच्यातून 3 एकंदरीत यातले आरोपी आहेत. त्या आरोपींची मी नावं आपल्याला सांगतो. त्याच्यामध्ये एक आहे आरोपी संदीप आलोकलाल उर्फ बाबू मनियार, दुसरा आहे गणेश पगार आणि तिसरा आहे विजय औचित्य. या 3 आरोपींनी यातला जो आपला पीडित आहे पंकज तेली याला उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी घेऊन जाऊन त्या ठिकाणी डांबून ठेवून थोडीशी मारहाण पण केलेली आहे आणि याच्यामध्ये देखील प्रेम प्रकरणाचाच विषय होता. मात्र याच्यामधले जे आरोपी आहेत त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं दिसून आलेलं आहे. त्या पार्श्वभूमीच्या आधारावरती आम्ही फर्दर त्याच्यामध्ये त्यांच्याविरुद्ध कडक कायदेशीर कारवाई देखील करत आहोत.
हा जो पीडित आहे याचंही लग्न झालेलं होतं,
हो, याचं देखील लग्न झालेलं आहे.
मग त्याची जी पत्नी होती त्यासोबत ते संबंध तोडत
नाही, ह्याच्यामध्ये आता ते फर्दर आणखी डिटेल्स अवेटेड आहेत त्याच्यामध्ये, त्यामुळे त्याच्याविषयी आपल्याला डिटेल काय सांगता येणार नाही आता.
ती महिलेचे नातेवाईकच होते का सर हे पण तिघं?
नाही, ह्यात नातेवाईकाचा विषय नाही, ह्याच्यामध्ये नातेवाईकाचा विषय
नाही. पण मग हे नेमकं दोघांमध्ये काय सिमिलरिटी आहे आणि काय फरक
मग कारण काय सर मग?
नाही.
आहे?
फक्त हे बॅक टू बॅक घडलेल्या घटना आहेत, दोन्ही घटनांचा कुठलाही परस्पर संबंध नाही आहे. फक्त प्रेम प्रकरण हा त्याच्या पाठीमागचा बेसिस आहे. म्हणजे थोडक्यात त्या प्रेम प्रकरणाच्या अनुषंगानं ते त्या ठिकाणी अपहरण करून फक्त त्या महिलेसोबतचे संबंध तोडावे हा कॉमन फक्त उद्देश आहे. बाकी पहिल्या प्रकरणामध्ये ते नातेवाईक होते, दुसऱ्या प्रकरणामध्ये ते ॲज सच काय असे नातेवाईक होते असं निष्पन्न अजून तरी झालेलं नाही आहे त्या ठिकाणी. ठीक आहे, okay, thank you.
Thank you.
All India plastic manufacture असोसिएशनचे गव्हर्निंग काउन्सिल चेअरमन अरविंद मेहता यांनी भारताला जागतिक प्लास्टिक हब बनवण्याचे राष्ट्रीय मिशन जाहीर केले. सध्या जागतिक 1300 अब्ज डॉलरच्या प्लास्टिक फिनिशड प्रॉडक्ट बाजारात भारताचा वाटा फक्त 0.96% आहे, परंतु पुढील 3 वर्षात हा चारपट करण्याचे उद्दिष्ट आहे. 24 सप्टेंबर रोजी मुंबईत होणाऱ्या आंतरराष्ट्रीय परिषदेत या मिशनवर चर्चा होणार आहे, जेथे निर्यातदार, धोरणकर्ते आणि जागतिक खरेदीदार सहभागी होतील. AIPMAचे अध्यक्ष मनोज शहा यांनी सांगितले की या मिशनमुळे MSME क्षेत्रासाठी ऐतिहासिक संधी निर्माण होईल आणि 6 दशलक्ष रोजगार निर्माण होऊ शकतात. मार्च 2026मध्ये मुंबईत होणारी प्लास्टिक वर्ल्ड 2026 एक्झिबिशन भारताला जागतिक प्लास्टिक बाजारपेठेत अग्रगण्य बनवण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल.
एग्जाम्पल आपके लिए, आप किधर भी जाओ, जो पतली थैली आती थी, हमारे ऑफिस स्टाफ में, हमारी संस्था में सब पतली थैली लेके आते थे। वही थैली 6-6 महीना चलती थी। जाते टाइम सब्जी लेके जाए, आते टाइम वो पर्स में लेके आती थी। That was the real use. लेकिन अभी नॉन यूज करता है, नॉन प्रॉपर यूज पर फेंकते हैं, तभी तो वो बैन किया, नहीं तो पहले कभी बैन की बात ही नहीं थी, because it was not being thrown. अभी थ्रो कर लिया, कोई उठाता नहीं है।
सर,
तो पोल्यूशन ही प्रॉब्लम, not plastic.
Plastic का देखिए सर, ये रूम है, यहाँ कोई कचरा है क्या? नहीं है। घर में भी अपना रूम रहेगा, उसमें कोई किसी का कचरा नहीं, सब जो है तो बाहर जाता है। तो that is the answer. जो अपना है कल्चर अपना इतना अच्छा है, we are जो हम लोग कल्चरली क्वालिफाइड है। बट एक मैं आपको ऑब्जर्वेशन दे सकता हूँ सर, नेक्स्ट जनरेशन जो अभी करंट जनरेशन है ना, जो एजुकेटेड है, एंड वही बच्चे लोग ये इसमें नहीं मानेंगे कचरा फेंकने में।
नहीं फेंक।
ये जो डेमोक्रेसी वाले थे ना, जो वोट बैंक वाले, तो करेगा भाई चलो फेंक दिया, क्या करोगे, वो कल्चर में से निकला तो ठीक है।
बीडच्या आष्टी तालुक्यात ढगफुटीमुळे शेतकऱ्यांचे पिके मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या समस्येवर उपाय म्हणून माजी आमदार भीमराव धोंडे यांनी शेतकऱ्यांसाठी अधिकाधिक मदत मिळावी या मागणीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे विनंती केली. ढगफुटीमुळे नदीकाठच्या जमिनीवरील पिके वाहून गेले असून जुन्या निष्कावर भरपाई दिल्यास अनेक शेतकरी मदतीपासून वंचित राहतील असे माजी आमदारांचं म्हणणं आहे. ते म्हणाले की नव्या निष्कर्षानुसार जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत मिळणे आवश्यक आहे. यावेळी स्थानिक शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली. ही मदत वेळेत न मिळाल्यास शेतकऱ्यांचे संकट कमी होईल आणि भविष्यातील शेतीसाठी आधार मिळेल. अमरावतीमध्ये आदिवासी विकास संघाच्या वतीने आदिवासी समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात मोठ्या प्रमाणावर आंदोलन करण्यात आले. बोगस घुसखोरी, पदभरती विलंब आणि अन्यायाविरोधात मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी आंदोलकांनी गाजरांचा हार घालून जोरदार घोषणा दिल्या. विशेष म्हणजे युवक युवतीचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत पोहोचला, जिथे प्रशासनाने या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याचं आश्वासन दिले. आंदोलनामुळे प्रशासनास समुदायाच्या समस्या समजावून घेण्याची ही संधी मिळाली आहे आणि भविष्यात आदिवासी समाजासाठी सुधारित धोरणे राबवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.